स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये रक्षाबंधनानिमित्त आज शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये माई बाल विद्या मंदिरच्या मुलींनी पोलीस निरीक्षक दिलीप पवार, पोलीस अधिकारी, पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांना पहिली ते चौथीच्या विद्यार्थिनींनी राखी बांधली. यावेळी मुलींच्या आणि पोलिसांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून येत होता. रक्षाबंधन म्हटलं की एक बहीण भावाचं अतूट नातं आपल्याला आठवतं. आपल्या लाडक्या बहिणीचं रक्षण करण्यासाठी भाऊ आपल्या जीवाची बाजी लावत असतो. आर्मीतले जवान आणि पोलीस चोवीस तास कार्यरत असतात, त्यामुळं त्यांना त्यांच्या बहिणीकडे जाता येत नाही. सर्व नागरिक सण साजरा करत असतात, पण पोलीस मात्र आपली ड्युटी रस्त्यावर बजावत असतात. त्यामुळं आज माई बाल विद्या मंदिरच्या वतीनं शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये येऊन रक्षाबंधन साजरा करण्यात आला. यावेळी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार आणि अधिकारी कर्मचारी यांनी रिपीट यावेळी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार, अधिकारी आणि कर्मचारी यांना बालचिमुकल्या विद्यार्थिनींनी राखी बांधली. यावेळी काही पोलिसांच्या डोळ्यांमध्ये अश्रू अनावर झाले. बहिणीचं प्रेम कसं असतं या नात्यानं हे दिसून आलं. यावेळी माई बाल विद्या मंदिरच्या विद्यार्थिनींनी संपूर्ण पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांना राखी बांधली आणि अनोख्या पद्धतीनं हा रक्षाबंधन साजरा केला. पोलीस आमचं रक्षण करत असतात, त्यामुळं आम्ही शाळेमध्ये, घरामध्ये बिनधास्तपणे वावरू शकतो, अशी भावना काही विद्यार्थिनींनी पोलिसांना बोलून दाखवली. तुमचं रक्षण करणं हीच आमची जबाबदारी आहे, अशी भावना पोलिसांनी व्यक्त केली. त्यामुळं आजचा रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी माई बाल विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका, शिक्षिका मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.